एकोणीसशे पंच्याऐंशी पासून जवळजवळ वीस पंचवीस एकर खरेदी शेत घेतला आम्ही या दुधा दुग्ध व्यवसायावर.
म्हणजे वीस पंचवीस एकर दुग्ध व्यवसायावर तुम्ही शेती केली म्हणजे पहिलं
दूध एक नंबर सर्व्हिसपेक्षा आम्हाला योग्य धंदा वाटतो ही दुग्ध व्यवसाय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शेती सुधारणा झाली चांगली.
हम्म, हम्म.
ही आता ही पाडी घरी तयार झालेली आहे, जर्मन क्रॉसचे इंजेक्शन आहे.
बर.
ही एका वेळेला वीस वीस लिटर दूध देते ही गाय.
बर.
आता सध्या परवडे नाही, पण मागच्या त्या वेळेला छत्तीस सदोतीस रुपये दर वेळेला त्यावेळेला चांगलं परवडत होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण आता हे सगळं मटेरियलचं दर वाढलं आहे ते राहिलं, पण मग दुधाचा दर खाली आल्यामुळे आता ही जानेवारी मार्च एप्रिल पर्यंत दर ही राहणार ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तदनंतर दर वाढल्यानंतर मग शेतकऱ्याला असंच कुच खायला लागत नाही, ती सोसावं लागणार आहे धड.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यामुळे शेतकरी तोट्यात होते. फायदा तोटा सहन करण्याची क्षमता पाहिजे तरच ती टिकू शकतो.
हम्म, हम्म. आणि विशेष विशेष या प- व्यवसायामध्ये तर पाहिजेच.
हा, टिकू शकतो ते माणूस.
हम्म, हम्म.
फायदा काय वेळेला तोट फायदा होतो, काय वेळेला तोटा होतो, त्यात सक्षम झाला तरच माणूस तो सक्षम राहतोय.
हम्म, हम्म. हम्म.
नाही केला तर सरतोरणाला एक नंबर व्यवसाय सर्व्हिस पक्ष, पण त्यानं काळजीपूर्वक केला पाहिजे मन मनापासून.
बर.
चार दिवस करायचं, तोट्यात आलं का दर कमी झाला ती विकलं तर ती तोट्यात येऊ शकतो तो.
हम्म, हम्म, हम्म.
तरी टिकाऊ बनून कायमस्वरूपी दम काढला पाहिजे, वेळ काढला पाहिजे थोडा.
हम्म, हम्म.
फायदा हो तोटा हो त्यानं सण त्याच्याकडे सहनशीलता पाहिजे तर ते दूध व्यवसाय टिकू शकतो.
हम्म, हम्म. हम्म. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी महेश गायकवाड. तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठ मराठमोळं युट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, सध्याला आपण पाहतोय की दुग्ध व्यवसाय सध्याला खूपच प्रचलित होत चालला आहे. तर त्याच अं, म्हणजे प्रचलित हो- होत असताना अं, गाईचे भाव सध्याला कमी झाले, द- दर आता सध्याला कमी झालेले दिसतात आहे. अं, त्याच्यामुळे शेतकऱ्याची काय प्रतिक्रिया या, या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हि- गायपालन आणि दुग्ध व्यवसाय जर व्यवसाय चालू करत असताना तर अं, सध्याला असं अशी कंडिशन आहे की बाबा अं, गोटा नियोजन असणं महत्त्वाचं आहे. गोटा नियोजन असल्याशिवाय दुग्ध व्यवसाय आणि गायपालन क- करता येऊ शक शकणार नाही, असं काही अं, युवकांचं सध्याला म्हणजे मत आहे. सध्याला आपण पाहू शकता की अतिशय कमी खर्चामध्ये आणि शून्य बजेटमध्ये अं, नियोजन केलेलं आहे. टॉप क्वालिटीच्या गायी आहेत सध्याला, त्या आठ गायी त्या गोट्यावरती सध्याला पाहायला गेलं तर अकरा गाय आहेत. अकरा गायीमध्ये अं, सात ते आठ गायी दुधावरच्या आहेत. आणि त्याच्यापासून मिल्किंग कलेक्शन जर विचार करायला गेलं तर दीडशे रुपये दीडशे लिटर मिल्किंग कलेक्शन डेली त्यांचं आहे. तर या गायीविषयी किंवा या गोट्याविषयी अतिशय कमी खर्चामध्ये कशा पद्धतीने व्य- व्यवसाय चालू केला पाहिजे, त्याचं क- खरंच अ, सध्याला गरज आहे का, याविषयी संपूर्ण माहिती अ, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. कसल्या चॅनल नवीन असेल तर ते- नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्वप्रथम परिचयामध्ये तुमचं नाव आणि इथलं हे हे जो अ, तुमचा फार्म आहे तर त्या फार्माचा सदर पत्ता पत्ता सांगा.
मी पोपट धोंडोबा पाटील, आंधळगाव, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
बर. हम्म. जिल्हा सोलापूर.
हां.
हा जो तुम्ही गायपालन आणि दुग्ध व्यवसाय स- म्हणजे सध्याला करताय, हा व्यवसाय साधारण किती वर्षापासून तुम्ही चालू?
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून चालू आहे आपला व्यवसाय.
एकोणीसशे पंच्याऐंशी पासून.
हां.
व्यवसाय सुरुवात म्हणजे कल्पना कशी आली की बाबा हा व्यवसाय आपण करावा?
एकोणीसशे पंच्याऐंशीला शाळा सोडल्यानंतर आपणाला शेतीचा छंद होता.
बर.
त्यापासून म्हणजे सुरुवातीला दुधाची एक गाय घेतली, एका गायपासून सुरुवातीला एक गाय घेतल्यानंतर एक गाय जरा छोटी लागली, दुसऱ्यांदा गाय घेतली ती एक एक नंबर गाय लागली.
हम्म, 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 हम्म,
त्यापासून दुधाची आवड लागली ती एकदम आम्हाला दुधाची आवड झाल्यानंतर ती एक एकोणीसशे पंच्याऐंशीपासून जवळजवळ वीस पंचवीस एकर खरेदी शेत घेतला आम्ही या दुधा दुग्ध व्यवसायावर.
हम्म, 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 हम्म. म्हणजे वीस पंचवीस एकर दुग्ध व्यवसायावर तुम्ही शेती केली.
दूध एक नंबर सर्व्हिसपेक्षा आम्हाला योग्य धंदा वाटतो ही दूध व्यवसाय.
म्हणजे पहिलं पस हम्म, हम्म, हम्म.
आणि शेती सुधारणा झाली चांगली.
हम्म, हम्म. म्हणजे तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस अ, एक शेतीला शेतीपूरक व्यवसाय म्हणून तुम्ही चालू केला होता, परंतु सध्याला जर जे पाहायला गेलं तर स- हा मुख्य व्यवसाय तुमचा हा झाला.
शेत हा शेती बरोबर.
हां हां. हा सध्याला आपल्या म्हणजे फार्मवरती किती गा- गाय आहेत सध्याला?
अकरा आहेत आपले.
अकरा गाई. अकरा गाईपासून अं, म्हणजे मिल्किंगवर किती आहेत सध्याला?
मलकिंग सात गाय आहेत, आठ गाय, सात ते आठ गाय येते, दीडशे लिटर दूध जाते दिवसाचं, दोन वेळेस.
सात. हम्म, म्हणजे अं, दोन नंबर. म्हणजे आपल्या गा- गोट्यावरती जर पाहायला गेलं तर म्हणजे हायेस्ट कुठले ब- म्हणजे किती गाय ए- ए- एका टायमाला हायेस्ट किती द- दूध देणार आहे?
चाळीस लिटरचे आहे आपल्याकडे स्वतः जर्मन क्रॉसचे.
चाळीस लिटर. हां हां हां. मग आता मला सांगा, अतिशय कमी खर्चामध्ये हा व्यवसाय तुम्ही चालू केलेला आहे. नाहीतर आता गो- एखादा तरुण जर व्यवसाय चालू करत असेल तर त्या तरुणासाठी सध्या जर पाहायला गेलं तर की की बाबा गोटा महत्वाचा आहे, त्यासाठी गोटा करणं आवश्यक आहे असं काय वाटतंय तुम्हाला?
गोटा असावा असा अपेक्षा नाही, फक्त वेळेत त्यांचं आहार आणि वेळेत त्याचं व्यवस्थित केलं का त्याची अजिबातच गोट्याची आवश्यकता अशी नसते.
बर. हम्म, हम्म, हम्म.
गोटा असावा असे हे अशी काय गरज नाही.
हम्म. बर.
फक्त नियोजनबद्ध व्यवसाय केला सकाळ संध्याकाळ काय गोट्याची आवश्यकता आहे, फक्त वेळच्या वेळेला त्याचं चारा पाणी आणि मटेरियल व्यवस्थित केलं का ते गोटीची काय आवश्यकता आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ऊन वारा निवारा झाला म्हणजे झालं. फक्त गोटा असावा काय ते एशीच असावा असं काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या गोट्यापेक्षा झाडाची सावलीच योग्य आहे गोराशनला.
बरोबर. तर मला सांगा आता अं, तुम्ही आज ज्या- ज्यावेळेस तुम्ही चालू केला व्यवसाय, व्यवसाय म्हणजे गायीची निवड अं, कुठल्या बाजारातून आणि अं, म्हणजे कशी निवडली होती बाबा? च- आता क्वालिटीची गाय जर प- पाहायला गेलं, ओळखायचं झालं तर कशा पद्धतीने निवडली पाहिजे?
क्वालिटी काय तिचं क्रॉस, जर्मन क्रॉस म्हणजे टक्केवारी, त्याचं तोंड कसे आकोड, मानाला चिवळपणा, चौकाला रुंद, सडात मेंढकास कसे असावे, ह्या पद्धतीने जे जे ते प्रत्येकाची पार्क वेगळी राहते.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म.
तिची आमच्या आमच्या माझ्या माझ्या मी पारखेनं पारखलेली ती पुन्हा डॉक्टर जे आमच्यात आरो प्राथमिक आरोग्य डॉक्टरचं चांगले असल्यामुळं त्यांनी बाबा ह्या ह्या प्रकारचं ही भरावा इंजेक्शन भरल्यानंतर हे चांगलं होते म्हणल्यावर ही आता ही पाडी घरी तयार झालेली आहे, जर्मन क्रॉसचे इंजेक्शन आहे.
बर. बर.
ही एका वेळेला वीस वीस लिटर दूध देते ही गाय.
बर. म्हणजे आता अं, सध्याला आता बाजारामध्ये जर पाहायला गेलं तर बाजारामध्ये गेल्याच्या नंतर एखादा ज्याला काहीच अनुभव नाही अशा लोक जर गेले तर त्या- त्याला म्हणजे फसवागिरीचं प्रमाण जास्त आहे बाजारामध्ये.
नाही नाही बरोबर आहे पासवागिरी.
मग ती फसवागिरी त्यांची होऊ नये यासाठी म्हणजे कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने निवडले, म्हणजे गाय पारखताना कशा पद्धतीने पारखले पाहिजे, तुम्ही काय सांगता, तुमचा अनुभव काय सांगता?
गाय पारखताना कसं आहे म्हणजे तिची क्वालिटी कशी आहे बाबा, आपल्याला हाय लेवलची घ्यायची आहे का खालच्या लेवलची.
हम्म,
फॅटसाठी असेल तर कमी टक्केवारी, दुग्ध व्यवसाय वाढवायचा असेल तर फुल टक्केवारी.
हम्म. बर.
कमीत कमी दहा लिटरच्या दूध पुढची घेतली तरच परवडते गाय शेतकऱ्यांना व्यवसाय करायला.
हम्म, हम्म.
एखादा व्य- तरुण जर हा व्यवसाय करू इच्छिणार असेल, त्या तरुणाने जर व्यवसाय करायचा असेल तर कशा पद्धतीने व्यवसाय त्या सुरुवात कशी केली पाहिजे त्यांनी?
तरुणाला जर त्याची आवड असेल तरच त्या ह्या क्षेत्रात पडावं, नाही तर करायचं जे करते म्हणून केलं तर ही योग्य तोट्यात आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
ती आपल्या म्हणजे लहान मुलाप्रमाणे सांभाळली तर गायचं ती गोपालन चांगलं आहे.
हम्म, हम्म.
नाहीतर चार दिवस करायचं, एक दोन दिवस गावाला जायचं, तसं म्हटलं तर ही निगा दुग्ध व्यवसाय सक्सेस होत नाही.
हम्म, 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 हम्म. आता ब बरेचशा बऱ्याचशा ठिकाणी मी जाऊन जाऊन पाहतो की बाबा अ, व्यवसाय चालू करतात, परंतु व्यवसाय चालू केल्याच्या नंतर काय काही कालांतराने तो व्यवसाय बंद पडतो आणि ती गोठा पण बंद पडतो. यामागचे कारण काय असू शकतं?
ती नियोजन करत नाही ती ना बाबा, आपला फायदा किती होतोय, तोटा किती होतोय, ह्याचं संकलन केलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
दहा लिटर दूध द्यायचं आणि पंधरा लिटरचं त्याला चारा घातलेलं गुरं दूध देत नाही तशी ना.
हम्म, हम्म.
वेळेत त्याचं पाहिजेलच, ते कंट्रोल पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. मग आता दूध वाढीसाठी किंवा गाईच्या अं, गाई चांगल्या ठे- ठेवण्यासाठी किंवा गाईचे आरोग्य आपल्या गोट्यावरती कसल्या गाईवरती असेल, गोट्यावरती कसल्या प्रकारचा रोग येऊ नये अं, किंवा आजार येऊ नये यासाठी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
त्यासाठी काय ब- आठ चार दिवसाला धुणं पाणी व्यवस्थित, गोचडाचं म्हणजे त्या इंजेक्शन केले ते केले पाहिजे, फवारली पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे, खाली चिखल पाणी नसलं मस्टडी व्हायची याची काळजी घेतली पाहिजे.
हम्म, हम्म,
धार काढल्यानंतर गुराला चारा टाकलाच पाहिजे त्या वेळेत.
हम्म,
काय काय लोक अगोदर टाकते ती आणि धारा काढल्यानंतर ती खाली बसलं का तिचं सडाचं तोंड उघड झाल्यामुळे त्यातल्या आत जंतू जात बसते ती सडा या तोंडाला, त्यामुळे मस्टडी होऊ शकते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आजारामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार येऊ शकतात आणि आपल्या गोट्यावरती कुठले कुठले आजार आले?
आपल्या कुठं कुठला आजार झाला नाही.
हम्म, हम्म, हम्म. असं म्हटलं असं म्हटलं जातं की बाबा मुक्त संचार केल्याच्या नंतर गाईला कसल्याही प्रकारचा आजार येत नाही, परंतु तुमच्या गोट्यावरती आज तुमचे बंदिस्त असून अं, कसल्याही प्रकारचं गोट्याचं नियोजन आहे तरी पण गाय गाय एकदम स्ट्रॉंग आणि चांगल्या पद्धतीचे आहेत.
आपण ते नाही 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 तसं हो हो काळजी घेतोय ना आपण, वेळेत काळजी.
त्याचं कारण नेमकं काय असेल? हम्म. काळजी म्हणजे नेमकं काय घेतली पाहिजे?
त्याच्या अगोदर आता ही लाळीची लस येते म्हणते, त्याच्या अगोदर लाळ यायच्या अगोदरच आम्ही इंजेक्शन देऊन ठेवली आहेत.
बर.
पुन्हा ते कुठला लंपीचा आजार होता, लंपीचं ती लस असते, ते डॉक्टर लोक सांगतात बाबा ही हे साथ आली, त्याच्या अगोदरच आपण सुधारणा इंजेक्शन करून घ्यायची ना, त्याच्यापासून सावध राहील पाहिजे आपण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे की, अं, सध्याला म्हणजे आपल्या एक गायीपासून ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती, आता एक गायीपासून तुम्ही अकरा गायी प- सध्याला आपल्या
अकरा काय शंभर गाया होऊन गेले तर काय आणल्या विकल्या हे असे भरपूर झालेले असते, मग एवढ्याच नाही काय बरेच विकले पण आपण.
हा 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 हा. म्हणजे क- करत म्हणजे विकण्याचं कारण काय होतं?
विकणं लय झाल्यानंतर आपल्याला माणसं कमी येते ना आपल्या स्वतःकडे. आपला दुसरा व्यवसाय असल्यामुळे मुलगा एक इंजिनियर आहे, एक मुलगा आणि मी आणि मंडळी असल्यामुळं लोकांची कमी एक गडी असतोय, ही आपला गावातला गडीच आहे.
हा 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 हा. बर. मग आता एवढ्या गाईवर म्हणजे किती जण काम करतात सध्याला?
आम्ही दोघं तिघच करतो, सकाळ संध्याकाळ तास तास करतो, गडी एक असतोय.
हम्म, हम्म, हम्म. अ, तर म्हणजे सकाळी दिव उठल्यापासून ते स- म्हणजे संध्याकाळपर्यंत अ, कशा पद्धतीने काम करतात त्याचं?
सकाळी उठलं का एक तास ते दीड तास रुपये तास दीड तास त्यांचं काम असतंय.
बर.
एकदा पाणी पाजलं झाडाखाली बसलं का चार नंतर पाच ते दीड तास, तीन तासच दिवसातून काम त्यांचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता गायपालन आणि दुग्ध व्यवसाय म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं जर विचार करायला गेलं तर पौष्टिक आहार म्हणजे चारा नियोजन. चारा नियोजनमध्ये सध्याला म्हणजे काय काय देतात सध्याला खायला आणि किती टाइम देता की एका टायमाला किती प्रमाणामध्ये देता?
तीन टाइम देतो आम्ही चारा.
बर.
सकाळी धारा काढल्यानंतर सात साडेसात वाजता एकदा, नंतर अकरा वाजता एकदा, त्यानंतर पाणी पाजल्यानंतर दुपारी झाडाखाली बांधलं का संध्याकाळी मटेरियल चारून सात वाजता धारा काढल्यानंतर
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. म्हणजे तीन टाइम चारा आहे.
तीन टाइम चारा.
एका टायमाला एका गाईसाठी म्हणजे किती प्रमाणात अं, द्यावं लागतं आणि तुम्ही देता?
ती गाय बघून आहे, लहान मोठी गायचं कसे ज्या गायला कशी आवश्यकता लागते त्याप्रमाणे चारा द्यावा लागतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. चारा म्हणजे नेमकं असं तुम्ही वल्ला आणि सुका मिक्स वगैरे करून देता की वल्ला
नाही एक वेळ वाळला एक वेळ सुका, वेगळं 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 चारा.
म्हणजे वेगवेगळं असं? हम्म, हम्म. त्याच्यामुळे काय दुधावरती म्हणजे हा, हा, हा.
नाही चांगला इफेक्ट होतो त्याला. फॅटसाठी वाढलंही पाहिजेलच, नुसत्या वल्याने बी फॅट ही यशने लागत नाही.
हम्म, हम्म, हम्म,
चारा एक वेळ वाळला घातलाच पाहिजे दिवसातून.
हम्म, हम्म, हम्म. अ, सध्याला जर बघायला गेलं तर तुमचं दीडशे लिटर मिल्किंग कलेक्शन आहे. त्या मिल्किंग कलेक्शनचं जर पाहायला गेलं तर अ, तीन पाच आठ पाचला काय रेट पडतो तुम्हाला?
आता सध्या तीन पाच आठ पाचला पंचवीस सव्वीस रुपये देते ते आता ते खाली. चर्मन लोक दोन दोन रुपये कमिशन हाणते ते. ती पुन्हा डोरला ती आपली चेन्नई ते जरा त्यांचं फॅट चांगलं आहे ते, पण ही खाल्ली लोक हाणणारी आहे तीच, त्यामुळे शेत
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. मग आता पंचवीस सव्वीस रुपयांना हा व्यवसाय परवडतो का?
आता सध्या परवडे नाही, पण मागच्या त्या वेळेला छत्तीस सदोतीस रुपये दर वेळ त्यावेळेला चांगलं परवडत होतं.
हम्म, हम्म,
पण आता हे सगळं मटेरियलचं दर वाढलं आहे ते राहिलं, पण मग दुधाचं दर खाली आल्यामुळे आता ही जानेवारी मार्च एप्रिलपर्यंत दर हेच राहणार ना.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तदनंतर दर वाढल्यानंतर मग शेतकऱ्याला असंच कुच खायला लागत नाही, ती सोसावं लागणार आहे धड.
हम्म, हम्म, हम्म. मग आता शेतकरी शेतकऱ्यांना म्हणजे अं, आता सध्याला दुग्ध व्यवसाय परवडत नाही म्हणून काय आता बऱ्याचशा ठिकाणी तर बाजारात जर पा- पाहायला गेलं तर बऱ्याच गाई गा- बाजारामध्ये वि- विकणं वगैरे चालू आहे सध्याला.
मग त्यामुळे शेतकरी तोट्यात होते.
हम्म.
फायदा तोटा सहन करण्याची क्षमता पाहिजे तरच ती टिकू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि विशेष विशेष ह्या प- व्यवसायामध्ये तर पाहिजेच.
हा टिकू शकतो ते माणूस.
हम्म, हम्म.
फायदा काय वेळेला तोट फायदा होतो, काय वेळेला तोटा होतो, त्यात सक्षम झाला तरच माणूस तो सक्षम राहतोय.
हम्म, हम्म. हम्म. तरी अं, फाय न- म्हणजे फायदा तोटा जर याचा विचार करायला गेलं तर सध्या दीडशे लिटरचं अं, पंचवीस रुपये प्रमाणे नेमके दहा दिवसाचा पगार किती होतो तुम्हाला?
आता आमचं माझा कसा चारा घरचा आहे, मका घरची आहे, फक्त गोळी पेंड आणल्यामुळे थोडं आपली शेती सुधारणा चांगली आहे ना, त्यामुळे शिल्लक राहते थोडं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. शेती म्हणजे किती एकर शेती आहे तुम्हाला?
शेती बावीस एकर आहे मला.
बावीस एकर. बावीस एकर शेतीमध्ये अं, ह्या आ- अकरा जण म्हणजे गा- गायांसाठी किती एकर मध्ये लागवड केलेली आहे की चारा नियोजनासाठी?
सगळे लागवड करते त्याचा आम्ही तसा विचार करणार काय विकतो चारा, काय ह्यांना बाकी पाहिजे तेवढा ठेवतो आणि विकून टाकतो
म्हणजे सगळं चा- चारा नियोजनच सगळं.
चारा नियोजन.
अच्छा. आता तर काका मला सांगा, सध्याला आपल्या गोट्यावरती म्हणजे ब्रिडिंग वरती काम चालू आहे का?
हो चालू आहे.
अं, म्हणजे ब्रिडिंग वरती जर विचार करायला गेलं तर कुठले कुठले सेबन म्हणजे तुम्ही सध्याला गा- भरत बरोबर होस्टन, मग त्याचा रिझल्ट कशा कसा?
हॉस्टेलमधले बसतो. हॉस्टेल रिझल्ट एक नंबर आहे. ही आता घरी तयार केलेली आहे पाड्या दोन.
बर.
ही पहिला रो अकरा दहा अकरा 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 लिटर दिलेली आहे आदातमध्ये.
हम्म. म्हणजे दातावर कशा दिलं?
आत्ता दुसरी आहे.
दुशी दहा अकरा लिटर.
हम्म. हो
तर मित्रांनो, अतिशय चांगल्या पद्धतीचं होस्टेन जे अ, म्हणजे भरवतात ते, तर चांगल्या पद्धतीचं ते दहा अकरा लिटर एका टायमाला सध्याला दूध पिळते ते आज म्हणजे दुसरी आहे आणि पहिल्यावर आहे दुसरं.
ही आता पाडी तेरा चौदा लिटर दूध देईल पहिला रोळा.
बर.
ही पाडी आता बियाला झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. आता दुधाचा भाव आता सध्याला कमी झाला म्हणजे त्या- त्याच्याबद्दल तुम्ही काय नेमकं तुमची काय प्रक्रिया प्रक्रिया थोडक्यात सांगा.
दुधाचं आता बरं शासनाने त्याच्यावर ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे थोडं.
हम्म, हम्म, हम्म.
शेतकरी तोट्यात जातोय, काय फायद्यात राहत नाही, नुसतं त्यांचं त्यांचं मेकअपच होतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
शासनानं दर वाढवून चाळीस रुपयाच्या पुढनं दर दिला तर थोडं शेतकऱ्याला फायदा राहील, ही अपेक्षा आहे तीन पाच आठ पाचला.
हम्म, हम्म, हम्म. बर. परत स ब्रिडिंग झालं, ब्रिडिंग परत आरोग्याची काळजी झाली, त्या- त्याच्यानंतर चारा नियोजन झालं. आता खुराक नियोजन त्याच्याबद्दल थोडक्यात आपण अं, चर्चा करूया. खुराक नियोजन म- मध्ये सध्या तुम्ही काय काय देता आणि किती प्रमाणात देता सध्याला?
आपण गोळी पेंड, चोरा पेंड, शेंग पेंड आणि मकाच्या भरडा ही तीन प्रकारे भरडा देतो.
बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे गोळी पेंड कुठल्या कंपनीचं, कसा रिझल्ट?
ही आपली सोनाई कंपनीची दुग्ध व्यवसाय चांगला आहे.
हम्म, हम्म. चांगला म्हणजे त्याच्यामध्ये दुधाची वाढ होते का गाईमध्ये?
नाही, दुधाची वाढ होते, त्याची क्वालिटीची बी सुधारणा होते दुधाची क्वालिटी फॅट एस एन एम मध्ये गुराला सकस आहार म्हणून चांगला आहे ते.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. सध्याला तुमच्या गा- तुमच्या जे दीड दीडशे लिटर the- दूध आहे सध्याला, त्याला किती फॅट आणि किती एस एन बसतं सध्याला?
सध्या आता तीन पाच तीन आठ बसते माझं फॅट आणि एस एन एफ सात आठ लागते, सात आठ आठ झिरो.
तीन पाच तीन आठ बसते. बर. तर सगळ्यात महत्वाचा आणि अं, स- सगळ्यात महत्वाचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, जर एखादा तरुण हा व्यवसाय करू इच्छा इच्छिणार असेल तर त्या व्यवसाय व्यवसाय करणाऱ्या तरुणासाठी शेवटचा आणि महत्वाचा संदेश काय द्याल तुम्ही?
नाही, केला तर सर तरुणाला एक नंबर व्यवसाय सर्व्हिस पक्ष, पण त्यानं काळजीपूर्वक केला पाहिजे मन मनापासून.
बर.
चार दिवस करायचं, तोट्यात आलं का दर कमी झाला ती विकलं तर ती तोट्यात येऊ शकतो तो.
हम्म, हम्म, हम्म.
तरी टिकाव बनून कायमस्वरूपी दम काढला पाहिजे, वेळ काढला पाहिजे थोडा.
हम्म, हम्म,
फायदा हो तोटा हो त्यानं सण त्याच्याकडे सहनशीलता पाहिजे तर ते दूध व्यवसाय टिकू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
दर खालीवर होणारा जाय शासना शासन करणार आहे, पण त्यात वेळ थोडा दिला पाहिजे, थोडा दम काढला पाहिजे.
हम्म, हम्म. म्हणजे मला काय म्हणायचं की बाबा बाहेर जे आता सध्याला तरुण पुणे मुंबईसारख्या या ठिकाणी कामाला वगैरे जातात ते कंपन्या म्हणा काय असेल ते, ते काम करणं ती नोकरी करणं म- चांगलं की व्यवसाय करणं, त्याबद्दल काय सांग?
हा. त्यापेक्षा हे व्यवसाय चांगला आहे, पण मनापासून केला तर चांगला आहे.
हा हा हा. आणि स्वतः मालक म्हणून पण राहता येईल.
हा, मला मालक म्हणून ही बंधनात नाही ना. सकाळ दोन तास दोन तास केलं का चार पा पाच तास निवांत विश्रांती रेस्ट घेते, कोणाच्या आपण बंधनात नाही ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर अतिशय चांगल्या पद्धतीने काका तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.